मला असं वाटतं की जी घडलेली दुर्घटना आहे ती दुर्भाग्यपूर्ण आहे. या दुर्घटनेत आमचा एक उपशाखाध्यक्ष, त्याची बायको आणि 1 वर्षाची मुलगी यांचं निधन झालेलं आहे. आणि ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला आमच्या इथे सगळेच महाराष्ट्र सैनिक दिनेश आहिरेपासून, कारण बरोबर त्या भिंतीला लागूनच आमची मनसेची शाखा आहे, त्या शाखेने खूप मदत केली. पोलीस प्रशासन आणि प्रशासन यायच्या आधी आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जवळजवळ 40 लोकांना त्यावेळेला बाहेर काढलं होतं. आणि आमच्याकडनं जी प्राथमिक गरज होती ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या शाखाध्यक्षांनी केलेली आहे. जवळजवळ मागचे 2 दिवस झाले आमचे लोक घरी गेलेली नाही आहेत. त्यांना जेवणाची व्यवस्था असेल, त्यांचं सामान बाहेर काढणं असेल, या सगळ्या गोष्टी आमच्या महाराष्ट्र सैनिकांकडनं इथनं केल्या जात आहेत. आमच्या दिनेश अहिरे असतील, आमच्या इथले स्थानिक शाखाध्यक्ष असतील, आमचा विनोद मोरे असतील, सगळीजण, सगळी टीम इथे प्रचंड मेहनत करते.
शिफ्ट करण्याचं आश्वासन.
5 लाखाची मदत कोणाला देणार आहात? प्रत्येक घराला. मृत अहो, माणसं मेल्यावर कसली मदत करताय हो? जिवंत असताना तुम्ही कधी बघायला येत नाही, मेल्याच्या नंतर तुम्हाला आठवण येते, अरे इथे माणसं मेली आणि चला आता जाऊया. खरं माझी मागणी अशी आहे की तुम्ही त्या बिल्डरला अरेस्ट केलं, बरोबर आहे, चांगलं केलं. तुम्ही जागा मालकीला अरेस्ट केलं, बरोबर आहे. त्यावेळेला जे अधिकारी होते ना त्यांना पण अरेस्ट करा, कारण हे सगळं वाढलंय ना त्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे. त्यावेळेचा आयुक्त कोण होता त्याला अरेस्ट करा, त्यावेळेचा इथला वॉर्ड अधिकारी कोण होता त्याला अरेस्ट करा, त्यावेळेला इथं अतिक्रमणचा हेड कोण होता त्याला पण अरेस्ट करा. या सगळ्यांना ज्या दिवशी तुम्ही अरेस्ट कराल ना त्या दिवशी पुढची सिस्टीम बदलणार आहे. जागा मालक आणि बिल्डर हे दोघंच दोषी आहेत का? डोळे मिटणारे ते अधिकारी कुठे आहेत मग? त्या सर्व अधिकाऱ्यांना देखील अरेस्ट करावं याची आमची मागणी आणि अरेस्ट जर झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विरोधात तीव्र आंदोलन करेल एवढं नक्की.
चार अधिकाऱ्यांनी
बघा, त्यावेळेला त्यांनी त्यांची वेळ भागवली. हा, आणि आता ती सगळी लोक का 2 दिवस झाले चड्डीवर फिरतायत. मला अनेक जण भेटले की त्यांचं सामान कुठे आहे, काय कुठे आहे, कोणालाच काय माहित नाहीये. असलेल्या परिस्थितीत ते 2 दिवस फिरतायत. काल गिरीश महाजन येऊन गेले, बरोबर आहे, त्याच्यानंतरही अजून काही मदत मिळालेली नाहीये. आणि आता पालकमंत्री येऊन गेलेले आहेत किंवा परिवहन मंत्री येऊन गेलेले आहेत, आश्वासनं दिली आहेत, ती आश्वासनं कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत हे आम्हाला पाहायचंय. खरं तर महापालिकेच्या आयुक्ताने ताबडतोब या लोकांना शिफ्ट करायला हवं होतं कुठे ना कुठेतरी, पण अजून ती कुठलीच मुवमेंट झालेली नाहीये. हे बघा, आज ही घटना अनधिकृत बांधकामाची घटना घडली, त्यानंतर अनेक बिल्डिंगना नोटीसी दिल्या अनधिकृत बांधकाम म्हणून, ही घरं तोडली अनधिकृत बांधकाम. पण दुसऱ्या बाजूला तेवढीच अनधिकृत बांधकामं वसईमध्ये बनतायत ना, त्याचं काय? म्हणजे अजून पुढच्या 12 वर्षांनी आणखी एक बिल्डिंग पडायची वाट बघणार का आपण? आता पुढे वसई विरारचं भविष्य सुधारण्यासाठी तुम्ही आता चालू असलेल्या अनधिकृत बांधकामं पहिली तोडा.
आणि असलेले ज्या ज्या इमारती आहेत त्यांना संरक्षण द्या, काहीतरी योजना आणा आणि त्यात त्यांना बसवा आणि त्या त्या लोकांना घरं द्या. कारण ही सगळी मुंबईतली गरीब लोक आहेत. मुंबईत छोटं घर होतं, वसई विरारमध्ये मोठं घर मिळेल म्हणून मुंबईचं घर विकून इथे आलेली आहेत आणि आज त्यांची परिस्थिती अजून वाईट होते.
इथे रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी अडचणी येत होत्या, त्यामुळे इथे त्या चाळी होत्या, त्यामध्ये दोन गाळे तोडण्याचं सांगितलं होतं, मग आता इथे आठ तोडलेले आहेत.
मी पुन्हा सांगतो की या सगळे जे बाधित आहेत त्या सगळ्यांना त्यांची घरं मिळाली पाहिजेत. प्रशासनाने याच्यावर योग्य ती कारवाई योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. ही जी घरं आहेत, म्हणजे मग आत्ता त्या लोकांशी मी बोलत होतो, वसई विरार महानगरपालिका बनायच्या आधी त्यावेळेला ग्रामपंचायत होती ना, त्यावेळेपासून ही घरं आहेत, म्हणजे आज झालेली घरं नाही आहेत आणि त्याच्यानंतर या इमारती झालेल्या आहेत. सो या सगळ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करायला हवाय. ज्या घोषणा केल्या आहेत त्या तात्काळ मिळाव्यात. ज्या ज्या 54 माळाची काही घरं देणार आहेत ती आत्ताच्या आत्ता द्या, म्हणजे पुढच्या 2 तासात त्यांच्या हातात चाव्या मिळू द्या, नाहीतर पुढच्या पावसाचा पण इशारा दिलेला आहे. ही लोक काही रस्त्यावर उभे राहणार आहेत का? कुठे राहणार कुटुंबाला घेऊन? गणपतीसारखा सण तोंडावर आहे. सो अशा वेळेत प्रशासनाने ताबडतोब यांना मदतीचा जो हात आहे तो द्यायला हवा आणि तो जर नाही मिळाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याला सामोरे जाऊन यांना न्याय मिळवून द्यायचं काम करेल. आयुक्तांकडनंही तशी काय अपेक्षा दिसत नाहीये, कारण त्यांची मुवमेंट अशाच प्रकारची आहे. म्हणजे नवी एवढा मोठा एक आयुक्त जेलला गेल्याच्या नंतर वसई विरारमधलं अनधिकृत बांधकाम बंद व्हायला पाहिजे होतं ना, बंद झालंय का? एकदा तुम्ही जरा जाऊन चेक करा. म्हणजे पुढची तयारी चालू झाली आहे, पुढचा आयुक्त पण अशाच प्रकारे जेलला जाईल. सो या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय दुर्भाग्य. वसई विरारच्या अनधिकृत बांधकामावर आम्ही किती आंदोलनं केली, आता थकलो आम्ही, म्हणजे इतपत झालं की आता आम्हाला कंटाळा आला, पण प्रशासन सुधारत नाही. आम्ही जातो, आंदोलन करतो, 2 दिवस येतात, भिंती तोडतात, चौथ्या दिवशी पुन्हा तीच बिल्डिंग भिंती बांधून पूर्ण व्हायला चालू होते.
या इमारतीच्या बाजूला 7 माळ्याचा टाय एक अनधिकृत टावर उभा राहिलेला आहे, काय सांगा?
मग हेच तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्ही या सगळ्यांचा विरोध करतोय. आता प्रशासन, मी म्हणतो मग आता पण जो अधिकारी आहे ना, ज्याच्या काळात झाले त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
इलिगल बिल्डिंगला लिफ्ट आहे 7 माळ्याच्या.
सगळं काही होऊ शकतं विरारमध्ये, हेलिपॅड पण येऊ शकतो. पैसे द्या, तुम्हाला काही काही मिळू शकतं. वरती हेलिकॉप्टर पण लावायची सुविधा देतील, फक्त अँब्युलन्स पोहोचणार नाही.